Good evening students, myself Mrs Sushma Sangle. आज आपण इयत्ता दुसरी मराठीचा क्लास घेणार आहोत. याच्यामध्ये आपले मराठीचे सगळे घटक आपले झालेले आहेत. आता महत्वाचं म्हणजे काय आहे, आता तुम्हाला आपले जे मराठीचे घटक होते, कोणकोणते घटक होते, तर उतारा वाचन, कविता वाचन, वचन ओळखणे, काळाचे प्रकार, विरामचिन्ह, शुद्ध अशुद्ध शब्द, शब्दकोडी, जोड शब्द, वर्णानुक्रमे अक्षरे, शब्दकोशातील अक्षरे वर्णानुक्रमे लावणे, भाषा विषय. आता हे सगळे घटक मी जवळपास सगळे घेतलेले आहेत. आता जो आपला घटक राहिलेला आहे तो आहे भाषाविषयक सामान्य ज्ञान. तर हे सगळ्यात महत्वाचा घटक आहे, भाषाविषयक सामान्य ज्ञान. आता हा फक्त तोंडी आहे, त्यामुळे मी तुम्हाला काय करणार आहे, हा तोंडी घटक जो आहे तो वाचून दाखवणार आहे आणि तुम्ही ते लक्षात ठेवायचं आहे. आलं लक्षात? म्हणजेच काय, त्याच्यामध्ये महत्वाचे दिन येतात, महत्वाचे दिन विशेष येतात, थोर व्यक्ती त्याचे पूर्ण नाव येतात, त्यांना कोणकोणत्या नावाने संबोधलं जातं हे येतं. तसेच थोर व्यक्ती त्यांचे प्रसिद्ध थोर व्यक्ती तसेच प्रसिद्ध व्यक्ती त्यांची संपूर्ण नावे, महत्वाच्या काही घोषणा असतात किंवा अजून जर काही असेल तर त्या पद्धतीने आता मी तुम्हाला ते शिकवणार आहे. बघा, भाषाविषयक ज्ञानमध्ये पहिला महत्वाचा जो आपल्याला दिलेला आहे, महत्वाचे दिन. महत्वाचे दिन, महत्वाचे दिन. तर महत्वाचे दिन म्हणजे आता जो आपला घटक आहे तो काय सांगायचा आहे, तर महत्वाचे दिन आणि त्याचे दिन विशेष असतात. उदाहरणार्थ आपण स्वातंत्र्य दिन कधी साजरा करतो, तर आपण स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्टला साजरा करतो. आपण काय म्हणतो, उद्या 15 ऑगस्ट आहे, 15 ऑगस्ट आहे. मग बरेच सरांच्या तोंडात मी ऐकलेलं आहे की आपलं 15 ऑगस्ट म्हणतो. आपण काय म्हणायला हवे की स्वातंत्र्य दिन, म्हणजे 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. आपल्याला एक भारताला 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळालं. म्हणजे भारत हा पारतंत्र्यात होता, इंग्रजांचा आपल्यावर काय होतं, वर्चस्व होतं. ते सगळं नष्ट होऊन पूर्ण भारताला आपल्याला स्वतंत्र 15 ऑगस्ट 1947 पासून मिळालं. त्यामुळं भारताचा स्वतंत्र दिन हा स्वतंत्र दिन 15 ऑगस्टला आपण साजरा करतो. त्याच्यानंतर अजून एक महत्वाचा दिवस आहे जो भारताची राज्यघटना लिहिली, भारताचा प्रजासत्ताक दिन. 26 जानेवारी 1950 रोजी भारताची संविधान लिहिलं गेलं. तर हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं होतं. मग तीच भारताची राज्यघटना त्या दिवशी लिहिली गेली. तसेच 26 जानेवारी हा आपला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच्यानंतरचा आता <clears throat> 15 August, 26 जानेवारी, 1 मे हे सगळे आपले राष्ट्रीय सण आहेत. आता राष्ट्रीय सण असं का म्हटलेलं आहे बघा, तर पूर्ण भारत देश काय होतो, पूर्ण भारत देश हे सण साजरे करतो. भारत हे एक राष्ट्र आहे, पूर्ण भारत देश हा साजरा करतो. त्यामुळे 1 मे हा दिवस आपण महाराष्ट्र दिन किंवा कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. 2 ऑक्टोबर हा दिवस महात्मा गांधी जयंती म्हणून साजरी केली जाते. 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती. 14 नोव्हेंबर बाल दिन. पंडित जवाहरलाल नेहरू आपले स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान आहेत. त्यांचा जन्मदिवस आपण बाल दिन म्हणून साजरा करतो 14 नोव्हेंबर रोजी. बाल दिन कारण की का त्यांचा जन्मदिवस साजरा करतो? कारण की पंडित जवाहरलाल नेहरू यांना लहान मुलं फार आवडत होते. लहान मुलं फार आवडत होती, त्यामुळे त्यांचा जन्मदिवस आपण 14 नोव्हेंबर हा बालदिन म्हणून साजरा केला जातो. त्याच्यानंतर येतो बालिका दिन, 3 जानेवारी. 3 जानेवारी बालिका दिन. हा दिवस आपण काय म्हणून साजरा करतो? तर 3 जानेवारी बालिका दिन हा आपण सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे आणि तो आपण बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच्यानंतर 25 डिसेंबर नाताळ. 25 डिसेंबर बघा, 25 डिसेंबर नाताळ म्हणजेच ख्रिसमस म्हणून साजरा करतो. त्याच्यानंतर 5 सप्टेंबर, 5 सप्टेंबर आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आता 25 डिसेंबर नाताळ दिवशी काय असतं? नाताळ दिवशी ख्रिश्चन लोक काय करतात? नाताळ साजरा करतात, म्हणजे येशू ख्रिस्तांचा जन्मदिवस म्हणून तो साजरा करतात. आणि शिक्षक दिन 5 सप्टेंबर आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणून आपण काय करतो, याच्यामध्ये शिक्षक दिन हा साजरा करतो. आलं लक्षात सर्वांच्या? मग हे दिवस लक्षात ठेवा. आता पुन्हा एकदा मी रिपीट करणार आहे बघा. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, 1 मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन, 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती, 14 नोव्हेंबर बाल दिन, 14 नोव्हेंबर बाल दिन हे, तसेच पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, 25 डिसेंबर नाताळ, 3 जानेवारी बालिका दिन, तसेच 3 जानेवारी बालिका दिन म्हणजेच भारताच्या पहिल्या स्त्री शिक्षिका, आपल्या ह्याच्या पहिल्या स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आपण बालिका दिन म्हणून साजरा करतो महाराष्ट्रात. तसेच 5 सप्टेंबर शिक्षक दिन, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून काय करतो, साजरा करतो. आता थोर व्यक्ती व त्यांची टोपण नावे शिकूया. बघा, थोर व्यक्ती आणि त्यांची संबोधने. आता थोर व्यक्ती आणि त्यांची संबोधने म्हणजे काय, तर महात्मा मोहनदास करमचंद गांधी हे आपले काय झाले, त्यांना महात्मा म्हणून ओळखतात. महात्मा म्हणजे महान असा आत्मा, म्हणून त्यांच्या नावापुढे काय केलेलं आहे, महात्मा असं संबोधलेलं आहे. कारण की आपल्या देशासाठी त्यांनी मोठं आपल्यासाठी भरपूर बलिदान दिलेलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले तसेच महात्मा गांधी, म्हणजेच महात्मा गांधी यांचं पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी, परत महात्मा ज्योतिबा फुले. बाळ गंगाधर टिळक यांना आपण लोकमान्य हे मानतो संबोधन. बाळ गंगाधर टिळक, टिळक यांना लोकमान्य, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक असं म्हणतो. तसेच जवाहरलाल मोतीलाल नेहरू यांना पंडित या नावाने आपण संबोधतो. पंडित जवाहरलाल मोतीलाल नेहरू, पंडित नेहरू, त्यांना पंडित ही काय नेहरू, पंडित ही काय झालेली आहे, तर संबोधन लाभलेलं आहे. त्याच्यानंतर सुभाषचंद्र बोस यांना नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणजे नेताजी हे संबोधन लाभलेलं आहे. पितामहा दादाभाई नौरोजी हे त्यांना संबोधन लागलेलं आहे. गुरुदेव रवींद्रनाथ टागोर हे त्यांना संबोधन लागलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, आता पुन्हा एकदा ही संबोधन आणि त्यांची नावं मी तुम्हाला वाचणार आहे. महात्मा, आता पहिल्यांदा मी संबोधन सांगणार आणि त्यांची मग नावे सांगणार आहे थोर व्यक्तींची. महात्मा मोहनदास करमचंद गांधी म्हणजे महात्मा गांधी. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक त्यांची पुण्यतिथी 1 ऑगस्टला असते. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी असते 1 ऑगस्टला असते. पंडित किंवा चाचा पंडित जवाहरलाल नेहरू त्यांना पंडित किंवा चाचा या नावाने संबोधलं जातं. महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले म्हणजे ज्योतिराव गोविंदराव फुले यांना महात्मा या नावाने ओळखले जातं. ज्योतिबा गोविंदराव फुले यांना महात्मा या नावाने ओळखलं जातं. नेताजी सुभाषचंद्र बोस, सुभाषचंद्र बोस यांना नेताजी सुभाषचंद्र बोस या नावाने ओळखलं जातं. पितामहा दादाभाई नौरोजी, दादाभाई नौरोजी यांना पितामहा या नावाने ओळखलं जातं. तसेच गुरुदेव रवींद्रनाथ टागोर, गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांना गुरुदेव या नावाने ओळखले जातं. आता पुढचं आहे थोर व्यक्ती आणि प्रसिद्ध व्यक्ती त्यांची संपूर्ण नावे. प्रसिद्ध व्यक्ती, आता स्वामी विवेकानंद यांचं संपूर्ण नाव आहे नरेंद्र विश्वनाथ दत्त. स्वामी विवेकानंद यांचं पूर्ण नाव आहे नरेंद्र विश्वनाथ दत्त. साने गुरुजींचं नाव आहे पांडुरंग सदाशिव साने. साने गुरुजींचं पूर्ण नाव आहे पांडुरंग सदाशिव साने. अण्णा हजारे यांचं पूर्ण नाव आहे किसन बाबूराव हजारे. अण्णा हजारे यांचं पूर्ण नाव आहे किसन बाबूराव हजारे. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे भीमराव रावजी आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे भीमराव रावजी आंबेडकर. शाहू जयंती आपण 6 जूनला साजरी करतो, लक्षात ठेवा. काही जे माहिती नसेल ते सुद्धा सांगूयात तुम्हाला. बघा, त्याच्यानंतर बाबा आमटे, मुरलीधर देवीदास आमटे, बाबा आमटेंना आपण मुरलीधर देवीदास आमटे या नावाने ओळखले जाते. तसेच पंडित जवाहरलाल नेहरू यांना पंडित नेहरू या नावाने ओळखलं जातं. गोपाळ गणेश आगरकर यांना आगरकर या नावाने ओळखलं जातं. ज्योतिबा गोविंदराव फुले यांना महात्मा फुले या नावाने ओळखलं जातं. स्वातंत्र्यवीर सावरकर यांना विनायक दामोदर सावरकर या नावाने ओळखलं जातं. बघा, आता यांना नरेंद्र विश्वनाथ दत्त कोण? स्वामी विवेकानंद. पांडुरंग सदाशिव साने कोण? साने गुरुजी.
साने साने ह्याच्यावरून लक्षात ठेवा, साने गुरुजींना आपण पांडुरंग सदाशिव साने म्हणतो. किसन बाबूराव हजारे यांना अण्णा हजारे या नावाने ओळखले जातं. भीमराव रावजी आंबेडकर यांना डॉक्टर आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर या नावाने ओळखलं जातं. मुरलीधर देवीदास आमटे यांना बाबा आमटे या नावाने ओळखलं जातं. तसेच पंडित जवाहरलाल नेहरू यांना पंडित नेहरू या नावाने ओळखलं जातं. आगरकर यांना गोपाळ गणेश आगरकर या नावाने ओळखलं जातं. विनायक दामोदर सावरकर यांना स्वातंत्र्यवीर सावरकर या नावाने ओळखलं जातं. हे जे थोर व्यक्ती आहेत किंवा प्रसिद्ध व्यक्ती आहेत, या व्यक्तींनी काही घोषणा सुद्धा देऊन गेल्या, घोषणा सुद्धा देऊन गेल्या. तर ते कोणकोणत्या घोषणा आहेत बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणती घोषणा दिली? तर शिका, संघटित व्हावं, संघर्ष करा. शिका, संघटित व्हावं, संघर्ष करा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घोषणा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तुम्हाला बघितलं तर त्यांनी आपले भारताचे संविधान लिहिलेले आहे. त्यांचं पूर्ण नाव भीमराव रावजी आंबेडकर. पुढचे आहे जय जवान जय किसान. जय जवान जय किसान हे लाल बहादूर शास्त्री यांनी दिलेली घोषणा आहे. जय जवान जय किसान. पुढे बघा, मैं मेरी झाशी नहीं दूंगी ही घोषणा जी आहे ती झाशीची राणी लक्ष्मीबाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांनी मैं मेरी झाशी नहीं दूंगी ही काय दिलेली आहे, घोषणा दिलेली आहे. लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही लोकमान्य टिळकांनी दिलेली घोषणा आहे. आता लोकमान्य टिळक जर म्हटले तर त्यांचं पूर्ण नाव मगाशी मी सांगितलेलं होतं की बाळ गंगाधर टिळक. त्यांना लोक लोकमान्य या नावाने ओळखले जाते. त्यांनी कोणती घोषणा दिली तर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही घोषणा दिली. आणि त्यांनी गणेश उत्सव व शिवजयंती सुद्धा लोकमान्य टिळकांनी साजरी केली. का साजरी केली? कारण की असे जर आपण सण साजरे करायला लागलो तर त्या निमित्तानं काय होतील, अनेक भागाभागातले तरुण किंवा लोक एकत्र येतील. आपल्या समाजाचा जर पुढे न्यायचं असेल, अन्यायाशी झगडायचं असेल तर संघटित होणं गरजेचं होतं. त्यामुळे त्या निमित्तानं लोक एकत्र येऊन काय होतील, एकोपा निर्माण होईल या उद्देशाने त्यांनी शिवजयंती व गणेशोत्सव सुरू केले होते. त्याच्यानंतर सुभाषचंद्र बोस यांनी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा ही घोषणा दिलेली होती. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा ही घोषणा सुरू केलेली होती. अटल बिहारी वाजपेयी आपले भारताचे पंतप्रधान होऊन गेले. जय जवान जय किसान जय विज्ञान ही अतिशय छान घोषणा अटल बिहारी वाजपेयी यांनी दिली होती. जय जवान जय किसान जय विज्ञान. तसेच महात्मा गांधीजींनी इंग्रजांना चले जाओची घोषणा दिली होती की आमच्या भारतातून चले जाओ, आता हा अन्याय बास करा, आणि चले जाओची घोषणा कोणी केली होती? महात्मा गांधीजींनी. तसेच पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आराम हराम है ही घोषणा केली होती. पंडित जवाहरलाल नेहरू, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान, यांनी आराम हराम हे ही घोषणा दिली होती. बघा, पुढे बघा, बी आणि त्याच्या खाली अनेक घटक जो दिलेला आहे तो बियांची नावे दिलेली आहेत. म्हणजे काही काही बिया असतात, त्याच्याबद्दल आपल्याला काही माहिती नसते. उदाहरणार्थ कापसाच्या ह्याच्यात काय असते, कापसाची जी बी असते, कापसाची बी बी जी असते त्याला आपण काय म्हणतो, तर कापसाच्या बियाच्या नावाला सरकी म्हणतो, सरकी. त्याच्यानंतर बघा, फणसाची आठळी, फणसाची आठळी. त्याच्यानंतर चिंचेची चिंचुका, चिंचेची चिंचोका. त्याच्यानंतर बघा, आंब्याची कोय, आंब्याची कोय. बोराची आठळी, बोऱ्याचं असते की नाही बी, बोराची आठळी म्हणतो आपण त्याला. त्याच्यानंतर भुईमुगाचे शेंगदाणे, भुईमुगाचे शेंगदाणे. बघा, कापसाच्या बीला सरकी म्हणतात, फणसाची आठळी, चिंचेची चिंचोका, आंब्याची कोय, बोराची आठळी आणि भुईमुगाचे शेंगदाणे. हे आपल्या वहीमध्ये सगळं आपल्याला काय केलेलं आहे, दिलेलं आहे. आणि या पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, याचा अभ्यास करायचा आहे. आपल्याला पुढेपर्यंत उपयोगाला येतं. म्हणजे या बियांची नावं आता मी तुम्हाला इथं लिहून दिलेली आहेत. कापसाची सरकी, फणसाची आठळी, चिंचेची चिंचुका, आंब्याची कोई, बोराची आठळी, भुईमुगाचे शेंगदाणे. अशा प्रकारे काय दिलेली आहेत, या बियांची नावं दिलेली आहेत. 2 मिनिटं वाचा.
बघा, कापसाच्या बीचं नाव सरकी, फणसाच्या बीचं नाव आठळी, चिंचेची चिंचोका, आंब्याच्या बियाचं नाव कोय, बोराच्या बीचं नाव आठळी, भुईमुगाचे शेंगदाणे, भुईमुगाचे शेंगदाणे हे आपल्या बी व बियांची नावे आहेत. ह्याच्या अगोदर आपण घेतलं की काही महत्वाच्या घोषणा घेतल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा ही घोषणा दिली. लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान ही घोषणा दिली. राणी लक्ष्मीबाई यांनी, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांनी मैं मेरी झाशी नहीं दूंगी ही घोषणा दिली. लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही घोषणा दिली. सुभाषचंद्र बोस यांनी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा ही घोषणा दिली. अटल बिहारी वाजपेयी यांनी जय जवान जय किसान जय विज्ञान ही घोषणा दिली. महात्मा गांधीजींनी चले जावची घोषणा दिली. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आराम हराम हेची घोषणा दिली. या घोषणा सुद्धा तुम्ही पाठ करायच्या आहेत. आता धनुष्यातील रंग बघा. तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा आणि पारवा आणि जांभळा त्याची सुद्धा नावं दिलेली आहेत. म्हणजे आपण असं सुद्धा म्हणू शकतो, जातानाही पाणी पी, म्हणजेच त्यामध्ये तांबडा पहिला आहे, नंतर नारंगी आहे, नंतर पिवळा आहे, नंतर हिरवा आहे, नंतर निळा, पारवा आणि मग जांभळा. अशा प्रकारे काय आहेत इंद्रधनुष्यातील रंगांची नावे दिलेली आहेत. आता ह्याच्यामध्ये काय दिलेले आहेत, प्रश्न कसे दिलेले आहेत बघा. प्रश्न बघा, आवळ्याची चव कशी असते? आवळ्याची चव कशी असते? ज्योतिराव गोविंदराव फुले, ज्योतिराव गोविंदराव फुले यांना कोणत्या नावाने संबोधतात? मी प्रश्न देणार आहे, त्याची पटापट उत्तर तुम्ही सांगायची आहेत. भारताचा राष्ट्रीय पक्षी, भारताचा राष्ट्रीय पक्षी, फळांचा राजा, महात्मा गांधी जयंती, हे प्रश्न झाल्यानंतर आपण इथंच थांबणार आहोत. अण्णा हजारे यांचं पूर्ण नाव. अण्णा हजारे यांचे पूर्ण नाव. यांचे पूर्ण नाव. तर या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. बघा, या प्रश्नांची उत्तरं झाल्यावर आपण इथंच थांबणार आहोत. तर आवळ्याचे बीज चव काय आहे? ज्योतिराव गोविंदराव फुले यांचं नाव आपण कोणत्या नावाने संबोधतो? भारताचा राष्ट्रीय पक्षी कोण? फळांचा राजा कोण? महात्मा गांधी जयंती कधी साजरी करतात? अण्णा हजारे यांचे पूर्ण नाव काय आहे? हे आपण आता बघायचं आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, आवळ्याची चव कशी असते? ज्योतिराव गोविंदराव फुले यांचे कोणत्या नावाने संबोधतात? भारताचा राष्ट्रीय पक्षी कोण? फळांचा राजा कोण? महात्मा गांधी जयंती कधी साजरी करतात? अण्णा हजारे यांचे पूर्ण नाव. या व्यतिरिक्त अजून जे प्रश्न आहेत ते कसे आहेत बघा. चिंचेच्या बीला काय म्हणतात? पर्याय आहे सरकी, चिंचोका, आटळी, शेंगदाणे. तर त्याला म्हणतात चिंचोका. 15 ऑगस्ट हा दिवस आपण काय म्हणून साजरा करतो? प्रजासत्ताक दिन, महाराष्ट्र दिन, कामगार दिन, स्वातंत्र्य दिन. तर प्रजासत्ताक दिन म्हणून 15 ऑगस्ट आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. तर डॅश डॅशची चव कडू आहे. साखर, मीठ, आंबा, कारले. कशाची चव कडू असते बघा? कारल्याची. तुरट आवळ्याची असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्ण नाव काय? तर भीमराव रावजी आंबेडकर, हे तुम्हाला माहिती पाहिजे. पुढे आहे, महात्मा गांधी जयंती कधी साजरी करतात? 2 ऑक्टोबर. सुभाषचंद्र बोस यांना कोणत्या नावाने संबोधले जाते? तर नेताजी या नावाने. त्याच्यानंतर बघा, जवाहरलाल मोतीलाल नेहरू यांना कोणत्या नावाने संबोधतात? पंडित किंवा चाचा. मोहनदास करमचंद गांधी यांना कोणत्या नावाने संबोधतात? तर महात्मा. बाळ गंगाधर टिळक यांना कोणत्या नावाने संबोधतात? तर लोकमान्य. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोण? मोर. फळांचा राजा कोणाला म्हणतात? तर आंबा याला म्हणतात. असे अजून बरेच प्रश्न आहेत जे तुम्हाला, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान कोण? तर पंडित जवाहरलाल नेहरू. असे बरेच प्रश्न आहेत जे तुम्ही काय करायचे आहेत? अभ्यासायचे आहेत. आता यांची माहिती मी तुम्हाला सांगतो. आता हे प्रश्न आता सुद्धा झालेले आहेत बघा. आवळ्याची चव तुरट.
ज्योतिराव गोविंदराव फुले यांना महात्मा या नावाने संबोधतात. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोण आहे? मोर. आणि राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? राष्ट्रीय प्राणी वाघ आहे. फळांचा राजा कोण? आंबा. महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबर. अण्णा हजारे यांचे पूर्ण नाव काय? किसन बाबूराव हजारे. किसन बाबूराव हजारे हे अण्णा हजारे यांचं पूर्ण नाव आहे. आलं लक्षात? बरोबर आहे, किसन बाबूराव हजारे. आलं लक्षात? तर अशा प्रकारे काय करायचे आहेत, हे जनरल नॉलेजचे सामान्य ज्ञानचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही काय करायचे आहेत, वहीमध्ये अतिशय छान पाठच करायचे आहेत. हा, पाठ केला तर हे सामान्य ज्ञानावर आधारित तुम्हाला प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित लिहिता येणार आहेत. त्यामुळे तुम्ही पाठ करणं हे अतिशय गरजेचं आहे. पाठ जर केला नाही तर त्याच्यामध्ये कोणतेही प्रश्न येणार नाहीत. आज तुम्हाला आता मग काय सांगितलं, दिन विशेष महत्वाचे, 15 ऑगस्ट स्वतंत्र दिन, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, 1 मे महाराष्ट्र दिन, 25 डिसेंबर नाताळ, 5 सप्टेंबर शिक्षक दिन, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 14 नोव्हेंबर बाल दिन, 3 जानेवारी बालिका दिन, 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती. अशा प्रकारे थोर व्यक्तींची नावे आणि संबोधने सांगितली. महात्मा मोहनदास करमचंद गांधी, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, 1 ऑगस्ट या दिवशी त्यांची पुण्यतिथी असते. महात्मा ज्योतिबा फुले, नेताजी सुभाषचंद्र बोस, पितामह दादाभाई नौरोजी, गुरुदेव रवींद्रनाथ टागोर. त्याच्यानंतर प्रसिद्ध व्यक्ती त्यांची नावे सांगितली. स्वामी विवेकानंद, नरेंद्र विश्वनाथ दत्त, साने गुरुजी, पांडुरंग सदाशिव साने, अण्णा हजारे, किसन बाबूराव हजारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भीमराव रावजी आंबेडकर. तसेच शाहू जयंती 26 जूनला असते, लक्षात ठेवा, शाहू जयंती 26 जूनला असते. बाबा आमटे, मुरलीधर देवीदास आमटे, पंडित नेहरू, जवाहरलाल मोतीलाल नेहरू, आगरकर, गोपाळ गणेश आगरकर, महात्मा फुले, ज्योतिबा महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले, स्वातंत्र्य सावरकर, विनायक दामोदर सावरकर. आणि त्यांच्या काही महत्वाच्या घोषणा सुद्धा मी आज तुम्हाला सांगितलेल्या आहेत. या व्यतिरिक्त बियांची नावे सुद्धा आज तुम्हाला मी सांगितलेली आहेत. आता तुम्ही समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, एका शब्दाबद्दल अनेक शब्द, हे सगळे तुम्ही काय करायचे आहेत, घरी पाठ करायचे आहेत. आपण आता काय करूया, इथंच थांबूया. आज इयत्ता तिसरीचा सॉरी दुसरीचा मराठीचा सामान्य ज्ञान हा घटक मी तुम्हाला शिकवलेला आहे. या घटकावर पाठांतराचा जेवढा भाग असेल तेवढा पाठांतराचा भाग तुम्ही काय करायचा आहे, घरी सोडवायचा आहे. आलं लक्षात? प्लस समानार्थी जेवढे असतील तेवढे सगळे घरी पाठ करा. विरुद्धार्थी रोजच्या रोज पिल्लूदर्शक शब्द, म्हणी, सॉरी पिल्लूदर्शक शब्द हे सगळे तुम्ही घरी पाठ करायचे. ते आपल्याला पुढंपर्यंत स्पर्धा परीक्षेला उपयोगाला येणार आहेत. महिना फक्त एक महिना आपला परीक्षेला राहिलेली आहे. आपला 75 मार्काचा एकच पेपर असणार आहे. त्यामध्ये मराठी 15 मार्क असणार आहेत, बुद्धिमत्ता 25 मार्क असणार आहेत, गणितचे 10 मार्क असणार आहेत आणि गणितचे 25 मार्क असणार आहेत आणि इंग्रजी 10चे प्रश्न असणार आहेत. अशा प्रकारे आपली 75 मार्काची इयत्ता पहिली दुसरीसाठी एकच वार्षिक म्हणजे फायनलचा पेपर असणार आहे. Okay, thank you.